नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
हो हो थांबा. या इथं उजेडा आहे, उजेडा उजेडा द्या मालपुरे साहेब, जरा उजेडा द्या. उजेडामध्ये मागे सरका, पलीकडे पलीकडे सरका. हो हा मालपुरे साहेब, चांगल्या कामासाठी तुम्ही पैसे दिलेले आहेत. आतापर्यंत तुम्ही कुठं खर्च केला हे मला माहिती नाही, पण हा पैसा तुम्ही मर्दुमक्याने पुरुषार्थ जोपासण्यासाठी पैलवानाच्या खुराकाला, त्याच्या दुधाला तुम्ही पैसा खर्च केलेला आहे.
एक मिनिट पहिला. हॅलो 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 हॅलो, पहिला एक मिनिट, पहिला एक मिनिट. नंदू तात्या, हो तात्या, नंदू नंदू तात्यांची पाच हजार रुपयाची मदत केलेली आहे.
वा,
पाच हजार आणि गदा पण दिलेला आहे. गदा त्यांनी मदत केलेली आहे.
शाबास आहे. नंदो तात्याला आज चांगली झोप लागणार आहे, कारण त्याने मर्दनक्याने पुरुषार्थ जोपासले, पैलवानाच्या खुराकाचा खर्च त्याने उचलला. शाहू राजांची परंपरा नंदो तात्याने जोपासले. हो हा, थांबा आता, थांबा. मैदानातली गर्दी आता कमी करा. मैदानातली गर्दी कमी करा. जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच थांबवू द्या. खाली बसा बाकीचे. ए ए ए ए थांब जरा, ए थांब थांबा. नंदीवाले थांबा एक मिनिट.
पहिला तुम्हाला काढेल.
चला, हा बोलणं बंद करा आता. तोंड बंद असू द्या, तोंड बंद असू द्या, बोलू नका.
एक मिनिट बाहेर चला, चला एक मिनिट बाहेर चला, चला बाहेर चला सर्व, चला चला एक मिनिट, एक मिनिट नाही, पाच मिनिटं दिले गेले.
हो, आता बोलणं थांबवा, तोंड बंद करा, शांतता राखा.
समाधान भाऊ, समाधान नर्सरीचे अर्थ मोहरचे मालक, समाधान नर्सरीवाले समाधान कचवे भाऊ इकडे आतमध्ये या.
हा, मैदानातली थोडी शिस्त बिघडत चालली तात्या. बाकीचे सगळे खाली बसवा, जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच थांबवा. पंचाची संख्या वाढलेली आहे.
आमचे आमच्या टेकडी गावाचे मामाश्री समाधान आर समाधान अर्थ मोहरचे मालक, समाधान नर्सरीचे मालक, हा समाधान भाऊ कचवे
हा हा हा
नाही पहिलवान कुस्ती नाही
त्यांच्याकडे बघून समाधान वाटा लागले मला.
त्यांच्याकडून दोन नंबरची कुस्ती लावण्यात येते. दोन हजार सहकार्य.
कुस्ती नाही व्हायले. ए कुस्ती नाही व्हायले, कुस्ती नाही व्हायले.
तुम्ही उठू नका. ए ए ए उठू नका कोणी.
कोणी उठू नका, पाठीमागा चला. बाहेरचे आत जाऊ नका, विनंती, बाहेरचे आत जाऊ नका.
चार चार वेळा सांगतोय, रिकाम्या आतमध्ये येऊ नका.
पोलीस डिपार्टमेंट एक जण माझ्याकडे या, एक जण फक्त माझ्याकडे या.
एवढं चांगला आखाडा झाला, एवढ्या चांगल्या कुस्त्या चालू आहे, वेळेवर सहकार्य करा थोडं.
पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट एक जण माझ्याकडे या. हा या साईडला या पुढं माझ्या.
ए कुस्तीसाठी हजार हजार रुपये देते, त्याला कुस्ती पूर्ण व्हावं लागेल, पहिले सांगितलं मी.
हा बसा खाली, हे इथले बसवा खाली, समोरचे समोरचे खाली बसवा, बसा खाली, समोरचे समोरचे खाली बसा. हो भगवा नॅपकिन, भगवा टावेल बसा खाली, त्यांना बसा खाली. हो भगवा टावेल खाली बसा, बसा खाली, खाली बसा. हा ए बसा खाली. चला चला कुस्ती लावून घ्या. अरे पुढचे का उभारले अजून? पुढचे का उभा राहिले? खाली बसून घ्या. मैदान आतापर्यंत अतिशय चांगलं पार पडलेलं आहे, सहकार्य करा. अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे, शेवटची कुस्ती जाहीर झालेली आहे.
चलो पॉइंट में कुश्ती करो, पॉइंट में जो जूता वही करो, पॉइंट में कुश्ती करो, चलो पॉइंट में चिटपट कुश्ती करो, चलो.
काय कुस्त्या फक्त बाकी आहे. अगोदर कुस्त्या निकाली होऊ द्या तात्या मामा, कुस्त्या निकाली करा आणि समोरची गर्दी कमी करा. मैदानावरती बारक्या ए ए का फिरायला तुम्ही? हा का फिरताय? मैदानामध्ये पंच थांबा, जादा झालेले पंच विश्रांती घ्या.
ते कुस्तीचा फोटो काढायचा.
एकच कुस्ती चालेल, बाकीचे का उभा आहेत तात्या? तात्या मध्ये का उभा आहे साईडला या. चला
हॅलो हॅलो सर, सर आमच्या गावातले सुद्धा मामा जाधव सरपंच, त्यांना हात बोलायचं.
हा बोला की सरपंच साहेब, जाधव साहेब का? सुदाम जाधव साहेब आपण मैदानात या. कर्तव्यदक्ष सरपंच करंजगव्हाण सुदाम जाधव साहेब एकवीस हजार रुपये त्यांनी मैदानाला जाहीर केले. पुढच्या वर्षी सिकंदर शेखच्या.
लखमापूरला येत्या बारा तारखेला दसऱ्याच्या दिवशी कुस्तीचा मैदान आहे, नोंद घ्या. लखमापूर बारा तारखेला दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती कुस्तीचं मैदान घेतलं लखमापूर, नोंद घ्या पैलवान मंडळी. सतरा तारखेला डोंगराळा कुस्तीचं मैदान आहे. अशोक मसदे साहेब अशोक मसदे साहेब कुस्तीचा मैदान जाहीर करतात. सतरा तारखेला डोंगराला कुस्तीचं मैदान आहे, नोंद घ्या डोंगराळा. तात्या मामा मैदानामध्ये मला गर्दी दिसायला लागली. सरपंच साहेबांच्या शुभास्ते कुस्ती लावताय का बघा. सुदाम जाधव साहेब एकवीस हजार रुपये त्याने जाहीर केले पुढच्या वर्षी सिकंदर शेखच्या कुस्तीला. असे कार्यसम्राट सरपंच करंजगव्हाण कुस्तीवरती प्रेम करणारे, पैलवानाच्या खुराकाचा खर्च भागवणारे. बोला तात्या, सगळे बाजूला काढा.
ते बोला नका प्लीज, त्रास देऊ नका प्लीज. हातपाय.
ए ए ए ए ए ए ए ए बसा का रे?
आणि आम काय नाही येले हा कुठे येले नाही.